पुस्तकं आणि माणूस यांचं नातं अखंड टिकवण्यासाठी आर चॅनलने SST ज्वेलर्सच्या माध्यमातून आणलेल्या बोलकी पुस्तकं या खास कार्यक्रमात या रविवारी पाहूयात पुणे येथील सुप्रसिद्ध लेखक मंगेश मधुकर कुलकर्णी यांची आत्याची ओवाळणी ही कथा. अभिवाचन सौ विशाखा जोशी. पाहायला विसरू नका Rchannel, सर्वांच्या घराघरात, प्रत्येकाच्या मनामनात.
नमस्कार, मी विशाखा जोशी. आज आपल्या पुढं बोलकी पुस्तकं या कार्यक्रमात मंगेश मधुकर कुलकर्णी यांची कथा घेऊन येणार आहे. मंगेश कुलकर्णी हे पुण्याचे लेखक आहेत. गेली 27 वर्ष व्यावसायिक सामाजिक कार्यकर्ता आणि समुपदेशक म्हणून सामाजिक क्षेत्रात ते काम करतायत. भारतातील नामवंत संस्थांमध्ये, सामाजिक संस्थांमध्ये त्यांना कामाचा अनुभव आहे. सध्या पुणे येथे अंधजन मंडळ या दृष्टीबाधित व्यक्तींसाठी कार्य करणाऱ्या सामाजिक संस्थेत वरिष्ठ व्यवस्थापक म्हणून ते कार्यरत आहेत. खाजगी कंपनीत नोकरी करत असताना पुणे विद्यापीठातून बहिस्थ विद्यार्थी म्हणून त्यांनी BA ही पदवी घेतली. त्यानंतर नोकरी सोडून पूर्ण वेळ MSW कोर्ससाठी त्यांनी प्रवेश घेतला. त्यांच्या आयुष्याला दिशा देणारा हा निर्णय होता. कोर्सच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये स्वतःकडं आणि समाजाकडं पाहण्याची एक वेगळी समज त्यांना आली. विविध झोपडपट्टी वस्त्यांमध्ये गेल्यावर तिथल्या लोकांचं जगणं जवळून पाहता आलं. वैयक्तिक आणि वस्तीतल्या लोकांचं आयुष्य यात भली मोठी तफावत आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्याद्वारे समाजातील विविध वर्गासोबत विशेषतः गरीब गरजूंच्या सोबत काम करताना जगण्याचे वेगवेगळे पैलू अनुभवायला आले. त्या आधारे विविध सामाजिक प्रकल्पाविषयी त्यांनी लेखन सुरू केलं. मुळात असलेली वाचनाची आवड आणि सामाजिक क्षेत्रातलं काम या दोन्हीची लिखाण करताना खूप मदत झाली. सामाजिक प्रकल्पाची माहितीपर लेख तसंच सामाजिक आशयाच्या कथा महाराष्ट्र टाइम्स, सकाळ, लोकमत इत्यादी नामवंत वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाल्या. तसंच आतापर्यंत त्यांचे अनेक मासिकांमध्ये विविध विषयांवरचे लेखही प्रसिद्ध झालेत. 2016 मध्ये मे महिन्यातल्या एका रविवारी पहिल्यांदा संडे डिश नावाची कथा त्यांनी व्हॉट्सअपवर पाठवली. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आजतागायत सलग 425 रविवार विविध विषयांवरच्या त्यांच्या कथा, लघुकथा प्रसिद्ध झाल्यात. संडे डिश या रजिस्टर्ड ब्रँड नावाने दर रविवारी मोबाईलवर येणारी संडे डिश वाचणं हा महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी राहणाऱ्या वाचकांसाठी रविवारचं रुटीन झालंय. रोजच्या जगण्यातलं प्रतिबिंब असलेल्या लघुकथांना वाचकांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. सोबतच अभिवाचन, ऑडिओ, व्हिडिओ, यूट्यूब अशा विविध माध्यमातून लेखन वाचकापर्यंत त्यांनी पोहोचवलंय.
रोजच्या जगण्याचा भाग असलेल्या त्यांच्या कथा कधी हसवतात तर कधी हळवं करतात, तर कधी डोळ्यातून टचकन पाणी आणतात, पण विचार करायला नक्कीच भाग पाडतात. यातली पात्र असामान्य नाही आहेत, तर तुमच्या आमच्यासारखीच आहेत. म्हणूनच त्या कथा आपल्या अगदी मनाला भिडतात. पाहूया आज त्यांची कथा आत्याची ओवाळणी. लेखक मंगेश मधुकर कुलकर्णी. श्रीपतीचं दुकान बंद पडलं. डोक्यावर भलं मोठं कर्ज होतं. दोन चार ठिकाणी त्यानं नोकरी केली, पण टिकला नाही तिथं तो. भरकटला. शेवटी त्यानं दारूचा आधार घेतला. घराला सावरण्यासाठी नाईलाजानं बापूरावांना, त्याच्या वडिलांना पिढीजात जमिनीतला हिस्सा विकावा लागला. पैसे मिळाले आणि विपरीत घडलं. कोणाच्याही ध्यानीमनी नसताना विमलनं, त्यांच्या मुलीनं समान वाटणी मागितली. सगळ्यांसाठी हा फार मोठा धक्का होता. बाई बाई, वाटलं मोठ्या मनानं सगळं काही तुम्ही आम्हाला द्याल, पण कसलं काय? तुमच्याकडं बंगला, गाडी, दागदागिनं, शेती सगळं आहे, तरी बी माहेरच्या पैशावर तुमचा डोळा हाय वय? सुरेखा, श्रीपतीची बायको, संतापून बोलत होती. विमे, तुला कशाला पाहिजे ग पैसा? तुझ्या घरी रगड हाय की, बापूराव म्हणाले. ते सगळं सासरचं, हे माहेरचं माझ्या हक्काचं आहे, विमलने उत्तर दिलं. अगं पण जरा दादाचा विचार कर, तो अडचणीत हाय, बापूराव काकुळतीला येऊन म्हणाले. त्यानं कधी दुसऱ्याचा विचार केलाय का? कायम स्वतःपुरतं बघत आलाय. आता सुद्धा हार मानून प्रयत्न सोडून पिढीजात जपलेली 3 एकर विकायला लावली आणि टेन्शनच्या नावाखाली बाटलीच्या नादाला लागला, विमल रागारागाने उत्तरली. विमे, तोंड सांभाळ, नाहीतर. श्रीपतीचाही आता तोल सुटला. काय खोटं बोलले मी? हा, काय खोटं बोलले? विमलला आज सोक्षमोक्षच लावायचा होता. मग मी पण खरं बोलू का? सुरेखा म्हणाली. वहिनी, आज बोलूनच टाक, उगाच मनात ठेवू नका, विमल म्हणाले. पैशाचा विचार केला तर तुमच्या मानानं आम्ही गरीब, पण आमची मनं लई मोठी आहेत. आमची परिस्थिती बघून तुम्ही मदत कराल आम्हाला असं वाटलं होतं. ते राहिलं बाजूला, उलट हिस्सा मागताय, अजबच आहे. इतक्या कोत्या मनाच्या असाल असं वाटलं नव्हतं, सुरेखा करवादले. वा ग वहिनी, तुम्हाला आडीनडीला सांभाळून घेतलं तेव्हा मी चांगली होते वय, आता मी वाटणी मागितली तर लगेच, विमलने उत्तर दिलं. विमे, निदान दादाच्या दोन्ही पोरींचा तरी विचार कर, त्याचं शिक्षण लग्न सगळं बाकी आहे ग, बापूराव म्हणाले. त्याचा विचार आईबाप करतील की.
तू न ग शिकू, काय झालं तरी तुझ्या दारात येणार नाही. शब्दाला शब्द वाढला आणि दादा आणि विमलमध्ये वादावादी झाली. देवा सोडव आता, असले दिवस पाहायला लागतील असं वाटलं नव्हतं. नक्षत्रासारखी भाऊ बहिणीची जोडी म्हणून समद कौतुक करायचे आणि आता पैशासाठी. बापूरावांच्या डोळ्यात पाणी आलं. बापू, उगी कशाला डोळ्यातनं पाणी काढताय? आपण सोनं समजत होतो ते पितळ निघालं, श्रीपती म्हणाला. दादा तोंडावर काय पण बोलू नकस, नाहीतर. आता मात्र सुरेखा चिडली. माझ्याच घरात येऊन माझ्या नवऱ्याला दम देतेस? संतापलेल्या सुरेखाला श्रीपतीनं आवरलं. त्या मनासारखं होऊ द्या, पैशाचे 2 हिस्से करा, श्रीपतीनं सांगितलं. अरे पण तुझ्यासाठी सौदा केलाय ना, बापूराव म्हणाले. हं, त्यात माझा बी हिस्सा आहे, विमलने ठणकावलं. ए बये जरा गप राहा की, बापूराव म्हणाले. बापू द्या तिला तिचा हिस्सा, मी करीन काहीतरी, श्रीपती खाली मान घालून म्हणाला. आपण जावई बापूंशी बोलू, तो भला माणूस आहे, बापूरावना तोडगा आठवला. हा, माझा नवरा म्हणजे हरिश्चंद्राचा अवतार, ते म्हणणार आपल्याला काही नको. होय होय, भाऊजी म्हणजे भला माणूस, सुरेखा म्हणाली. ह, तुमच्या मनासारखं वागला म्हणून भला माणूस होय, विमल ठसक्यात बोलली. विमले जरा नवऱ्याकडनं शिक काहीतरी, बापूराव म्हणाले. त्यांच्याकडनं शिकले की मनापासून जे वाटतं ते करावं, हक्काचं कधी सोडू नये. उगी तोंडाला येईल ते बोलू नकोस, पैशासाठी तू फार दुश्मनासारखी बोलायला लागलीस, बापूराव वैतागांनी म्हणाले. वा बापू, मी वाटणे मागितलं तर दुश्मन झाले होय? आणि ज्याच्या कर्जापायी बापदाद्याची जमीन विकायला लागली तो गुणाचा वय? एकुलता एक भाऊ हाय, जरा विचार कर. बापूरावांनी हात जोडले तेव्हा विमल विचारात पडली. बापू हात जोडू नका, तुमचा मान म्हणून माझ्या वाटणीतले 2 लाख दादाला देते आणि बाकीचे 10 लाख मला द्या, विमलने उत्तर दिलं. काय उपकार करतीस काय? श्रीपती म्हणाला. काही समज, निदान तेवढं तरी करतीये, दारू ढोसण्यापेक्षा बरंच आहे की. विमे, श्रीपती जोरात ओरडला. वरडू नकोस, आता सुद्धा पिऊन आलायस, सगळा पैसा तू असाच संपवणार, म्हणूनच मला पैसे पाहिजेत. ननंदबाई लई बोलला का, हिस्सा घ्यायचा आणि निघायचं, कधीच तोंड दाखवू नका आणि परत माझ्या नवऱ्याची दारू काढायची नाही सांगून ठेवते, आमचा आम्ही बघून घेऊ, फुकटचे सल्ले नकोत. सुरेखानं तुकडाच पाडला. काही दिवसांनी रीतसर वाटणी झाली. शेवटपर्यंत बापूरावांना वाटत होतं की विमल पैसे घेणार नाही, पण तिनं 10 लाख घेतलेच. सुरेखानं सगळा राग सासऱ्यांवर काढला. घरातली परिस्थिती पार बिघडली, त्यामुळे श्रीपती सैरभैर होऊन जास्तच दारू प्यायला लागला.
एक दिवस विमलचा फोन आला. दादा, मी यायला निघाले तिकडं, राखी पौर्णिमा आहे ना व? कशाला? अरे असं काय करतोस, राखी पौर्णिमा हाय. माझी बहीण तर कवाच. दादा, एक डाव सांगितलं ना, फोन करू नकस परत. नाही करणार, आणि पुन्हा तोंड सुधीक दाखवणार नाही, फक्त राखीला नाही म्हणू नकस. कशाला उगीच नाटकं करतीस ग? हा, वाटणी मागताना फार तोऱ्यात होतीस की, आणि आता? दादा, आज शेवटची भेट, आईची शपथ, मी परत येणार नाही कधी. सुरेखाच्या बोलण्यानं श्रीपतीचा नाईलाज झाला. दार उघड दादा, मी आले, विमलनी दरवाजा ठोठावत सांगितलं. उघडू नका अशी सुरेखानं खूण केली. पण श्रीपतीनं दार उघडलं आणि तो मान फिरवून खुर्चीवर जाऊन बसला. विमे, पैशासाठी तमाशा केलास आणि आज राखी बांधायला आलीस, हे कुठलं ग बहीण भावाचं नातं? बापूराव खुशात म्हणाले. बापू, निदान तुम्ही तरी असं बोलू नका. तू अशी वागशील असं सपनात सुद्धा वाटलं नव्हतं. उगा कशाला कोळसा उगाळत बसलाय, चला काय बांधाबांध करायची ती करा, मला काम आहेत, श्रीपती रागाने म्हणाला. वहिनी, ववाळण्यासाठी जरा, विमल सुरेखाकडे वळून म्हणाली. फुकटची नाटकं. सुरेखा नाक मुरडून निघून गेली. विमलनं अजून एक आवंडा गिळला. श्रीपतीला ओवाळून झालं. बर्फीचा तुकडा भडवण्यासाठी हात पुढं केला तर श्रीपतीनं तिला थांबवलं. तो उठला, अंगणातनं मुठभर माती घेऊन आला आणि त्यानं ती ओवाळणीच्या ताटात टाकली. मातीकडे बोट दाखवत श्रीपती म्हणाला, आपल्या नात्याचं हे झालंय, तवा आता यापुढं. इतका वेळ अनेक अपमान सोसून दाबून ठेवलेला विमलचा बांध आता मात्र फुटला. ती ओक्साबोक्षी रडायला लागली. सावरण्यासाठी कोणीच पुढे आलं नाही. मिठाईचा बॉक्स खुर्चीवर ठेवून भरल्या डोळ्यांनी विमलनी माहेर सोडलं. नंतर मिठाईचा बॉक्स घेण्यासाठी आलेल्या सुरेखाला बॉक्स खाली एक पाकिट दिसलं. अहो, हे बघा, तुमच्या बहिणीचं कसलं तरी पाकिट राहिले. श्रीपतीने हात झटकला. बापूरावांनी दुर्लक्ष केलं. शेवटी सुरेखानं पाकिट उघडलं आणि बापूराव श्रीपतीला दाखवलं. तिघांनाही मोठा धक्का बसला. ताबडतोब त्यांनी विमलला फोन केला. कुठं आहेस तू? आताच्या आता घरी ये, नाही तर मुस्काट फोडीन. लहानपणी रागवायचे तसे बापूराव कडाडले. विमले, माफ कर, माझ्यातून लई मोठी चूक झाली, श्रीपती म्हणायला लागला. ताई, आम्ही चुकलो, माहेरला या. बापूराव, श्रीपती, सुरेखा तिघही विमलला घरी येण्यासाठी आग्रह करायला लागले. विमल काहीच बोलली नाही.
बापूराव, श्रीपती, जावई, सुरेखा आणि विमल समोरासमोर बसले. कोणच बोलत नव्हतं. विचित्र अशी शांतता होती. विमल, असं का केलंस? बापूराव, दादासाठी. तो भरकटला होता. जमिनीच्या पैशामुळे कर्ज फिटलं असतं, पण तेच पैसे संपल्यावर पुढं काय ह्याचा विचार कोणी बी केला नव्हता. म्हणून तू मुद्दाम वाटणी मागितलीस? सरळ सांगून तुम्ही ऐकलं असतं का? पोरी, माफ कर, तुला वळखण्यात चूक झाली. बापूरावांनी हात जोडले. श्रीपती तर विमलचे पाय धरण्यासाठी खाली वाकला तेव्हा ती हडबडली. तू माझ्या लेकरांचा विचार करत होतीस आणि मी ओवाळली म्हणून माती टाकून मोकळा झालो. श्रीपती स्वतःच्या तोंडात मारायला लागला. विमलनी त्याला थांबवलं. दादा, जे झालं ते झालं, नवीन सुरुवात कर. बाटलीचा नाद सोड, तिच्यापायी कुणाचंच भलं झालं नाही. श्रीपतींनी मान डोलवली. बहीण भाऊ एकमेकांच्या गळ्यात पडून हमसून हमसून रडायला लागले. ताई, माफी द्या, रागाच्या भरात माझी बी जीभ घसरलीच. तुम्ही जो विचार केला तो डोक्यातच आला नाही, पण तुम्ही लई पुढचा विचार केलात. सुरेखा विमलला घट्ट बिलगली. तेवढ्यात राखी आणि ओवाळणीचं ताट घेऊन श्रीपती आला. विमलनी अत्यानंदाने पुन्हा एकदा त्याला राखी बांधली. विमे, तुझ्यामुळे डोळं उघडलं बघ. आता हिंमत हारणार नाही. वचन देतो, दारूला आजपासून हात बी लावणार नाही. शपथ, राखी शपथ. अशी काळजी घेणारी, जीव लावणारी तुझ्यासारखी बहीण समद्यांना मिळो. बापूरावांनी भरभरून आशीर्वाद दिले. आज मी पण तुला राखी बांधणार. श्रीपतीनं विमललाही राखी बांधली. विमलनं तिच्या वाटणीला आलेल्या पैशात आणखी 2 लाखाची भर घातली आणि श्रीपतीच्या दोन्ही मुलांच्या नावाने 6-6 लाखांची 2 फिक्स डिपॉझिट केली होती. विमल ठेवून गेलेल्या पाकिटात त्या पावत्या होत्या. त्याच पावत्यांचं पाकिट श्रीपती मुलींकडे देत म्हणाला, पोरींनो, राखी पौर्णिमेची ही मला मिळालेली तुमच्या आत्याची ओवाळणी आहे.